हा मस्करी करतोय गेली गेली करून. लक नाही, ह्याच्या आधी पण एक वर्ष आपण गेलो भेटली होती आपल्याला. आम्ही गरवायला म्हणून गेलेलो आणि आम्हाला का नाही भेटली. फुल लकी पर्सन. होळीत बघा आता.
भेटली म्हणजे मारलेली पडलेली कशी काय.
हा मार, ही मारलेली भेंडी ही करूया आपण. काय नाही.
आमच्या शिवाय आमच्या काढल्या नाही मासे झोळ करायची म्हणजे कसे.
हा हा एका घावात
त्या कोपऱ्यात तिथं नेलेली वरच्या बाजू त्या भाटणा लागून आणि तिथं
झालेलं आहे कापून ऑलमोस्ट सर्व.
मी म्हटलं झोळ.
दाबलेली
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आहे ना पाठीमागे माझ्या होडी बघता इकडे, आणि होडी घेऊन मी आणि पिंट्या काका आमचा दोघं जण आम्ही चाललोय ते म्हणजे वरती मासे पकडायला, ते पण फिशिंग रॉडने होडीची मदत घेऊन. आणि थोड्या उंच पाण्यात जायचं आणि तिकडे जाऊन आपल्याला मासे पकडायचे आहेत. असं आहे की काहीतरी तुम्हाला दाखवायला मिळेल आज मला या व्हिडिओतून. तर मस्त व्हिडिओ एन्जॉय करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर ही होडी आहे पिंट्या काकाची आणि ही आपण घेऊन आता वरती जाणार. जरा उंच पाण्यात आणतो, म्हणजे सकाळी बघा पाणी किती शांत आहे. आपल्याला जायचं इकडे वरती जायचं या साईडला. मित्रांनो नशीब काय असताना तुम्हाला दाखवतो आता. जस्ट होडी सोडलेली आणि कानाईचा मासा मोठा इथं तडीला होता, जाळं टाकलेलं दोघांनी आम्ही, मी आणि पिंट्या काका. आणि हे बघा कानाई मासा सापडला आपल्याला, एवढा मोठा मासा आहे. हे बघा, हे बघा केवढा मोठा मासा आहे. नाही म्हटलं तरी दहा एक किलोचा असेल. हे बघा, याला बोलतात नशीब.
जास्त
नशीब चांगला पाहिजे, मासा भेटतो. हे बघा, हा उडतोय कसा तो. ह्या साईडने चांगली आहे पुरी, क्लासच साईज. संपला विषय, तमाम काम. जाणार होतो आम्ही गरवायला, पण हे झालं आमचं काम, इथंच झालं काम.
काम इथंच झालं. काढायची कुठं आता
पच्चीस मस्त अडकली आपण.
काढायला होत ना.
इथं आली इथं आणि जाळ्यात अडकवलेली. मी तिकडून होडी घेऊन आलो, पिंट्या का इथून आला, जाळ्यात अडकवली आणि इथं ओढलेली वरती. फुलन धिंगाणा. मगाशी तुम्हाला दाखवताना आली मला नीट ना. आता बघा साईज बघा, जवळपास बारा ते तेरा किलोची साईज आहे. आणि आमचं फुल लक होतं आज, त्याच्यामुळे भेटली. गरवायला जायच्या आधीच मिळाली. भारी साईज बघा काय, फुल पैसा वसूल. आणि कानाच्या तोंडात मेन म्हणजे दात नसतात, त्यामुळे आपण उचलू शकतो. इथं पकडली ना तर उचलू पण शकतो अशी. हे बघा तोंडात अजिबात दात नसतात, फक्त हे जे कल्ले असतात ना हे मारते जोरात, आणि जर लागले ब्लेडसारखे असतात फुल, लागले तर संपला विषय. त्याच्यामुळे पकडताना नीट पकडायची. त्या का साईज किती असेल?
हीच पंधरा किलोच्या पुढं.
पंधराच्या ना पुढे. हाईट बघा, नाही म्हटलं तरी कमरेवर उंच आहे पिंट्या काच्या. एकच नंबर रे काम, जबरदस्त लग होतं ना आपला आज.
हा लक होता ना.
<laughs> तर मित्रांनो आता घरी जाऊन ना साकटणार आहे डायरेक्ट हिला, तुम्हाला दाखवणार फुल एकदम एन्जॉय करा. मस्करी नको. <laughs> हा मस्करी करतोय गेली गेली करून.
लक नाही, ह्याच्या आधी पण एक वर्ष आपण गेलो भेटली होती आपल्याला. आम्ही गरवायला म्हणून गेलेलो आणि आम्हाला कानय भेटली. फुल लकी पर्सन. होडीत बघा आता.
भेटली म्हणजे मारलेली पडलेली कशाला.
हा मार, ही मारलेली भेंडी, ही मारलेलीच डायरेक्ट. तिकडे पिंटाकाचा भाऊ आलाय आणि पोरगा पण आलाय बघायला. ही जी बघायची मजा आहे ना ती मेन आहे, खायचा काय एवढा काय विषय नाही कोणाचा, बघायला मेन मिळतो. आता आपण जाणार आपल्या घरी, आपली घरं इथंच वरती आहेत. फुल खुश आहे मी आज. आता तुम्हाला घरी जाऊन मस्त आता इथून नेण्याची प्रोसेस दाखवतो, काटण्याची प्रोसेस दाखवतो. फुल एकदम तमाम काम. हे बघा आलाय पिंटाकाचा भाऊ. काय माहिती काय भेटलं. मग हा खास पुण्यावरून आला, त्याचं लक बघा काय आहे. अरे इथं होती, मी आलो ना वरतून तेव्हा इथं होती, आणि हा घरातून जाऊन येईपर्यंत तिकडे गेली पलीकडे, तिकडे जाऊन जाळ्यात भेट केलेली पकडलेली.
मग
दा जाळ्यात दाबले.
साईज बोलते साईज.
जाळा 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 असं त्यानं तिकडनं धरला, मी इकडनं पायानं दाबून तसंच असं अशी पुढ्यातच होती ना. आणि जरा असं पुढं ओढलं ते मारला धुशी जाळ्या.
घालणार.
मग काय याला
या टाकणार.
ते ह्या कोणत्या चांगल्याच रे, ठेवून हे जरा धुवाव्यात ना.
होय होय. बाय त्याला हे दे ना बसायला. बसायला दे पप्पाला बसायला दे ना.
मसाला दे त्याला एक.
मोठी घ्यायची हो.
थांब आधी, आधी थांब, आधी आधी थांब, नको आधी थांब.
खवलं बघा केवढे आहेत फक्त,
हे आधी काढ.
साईज बघा खवलांची.
मग त्याचं सगळं टाकायचं.
आणि बघायला लोक बघा किती आहेत. साफ करणारे एक आहे, बघायला भरपूर लोक आहेत आणि साफ करायला एक आहे.
ती पाहिजे हा चांगली.
त्याला तर मदत करूया आपण.
बोलतोय तेवढं येणार तो.
हो.
खवलं बघ काय साईज
त्या बोलेल तेवढा ते कौलं दाखवतो बघ.
हा, तिथं कसं तुम्ही दाखवलात तो त्या बोलत होतो.
अवे ही बघ मोठी मोठी केवढी आहे.
किती वर्षाची असेल ती?
हा.
ए बे
ही असल.
तिचं वय काय असेल?
संदेश, ही बघ मोठी मोठी.
हो मोठी आहेत.
वय किती असेल? तीन चार वर्षाची असेल.
काय नाही,
असं
असल असल तीन चार वर्ष आरामात असेल.
काय नाही असं तुझा एवढं वा वाढणार ती.
पण ते अजून मोठी पण झाली असेल.
ए पण तुला लाभ आहे हा.
मोठी
सचिन, ए खरंच लाभ.
आमचं काय ठरलंय आता, हे आम्हाला पाहिजे तर आम्ही विकू पण शकतो नेऊन, कोण विचारणार नाही आम्हाला, कारण असंच मारलेलं आम्हीच. पण आमचं ठरलंय की प्रत्येकाच्या मुखाला लागू दे म्हणून दोन दोन फोडी आपल्या देणार आहे की नाही रे सगळ्यांना, कारण हा मासा सहसा मिळत नाही आणि लोकांची आशा पण असते.
हम्म, सगळ्यांना द्या ना. वाडीत जेवढे लोक आहेत तेवढं सगळ्यांना.
मग आता बघितल्यावर व्हिडिओ सगळे म्हणतील की हा आम्हाला मिळाला होता वाडीत, म्हणजे फक्त आमच्या वाडीत नाही तर गावा गाव जेवण नाही इकडे येणार, नाही तर म्हणतील गाव आम्हा आमच्याकडे नाही आला गावात म्हणतील.
तो
लावला आणि पण नाही
काटाकाटी चालू आहे फुल कानायची.
मग परत बारीक काढूया.
हा
काय नाही, हा हा एक घाव आणि दोन तुकडे.
आमची शेण आमच्या अडक्या हव्या.
नको हाय बोडसा, पण दुसरा जरा घमेल दे काहीतरी.
शेपटी बघ.
हा घमेल दे.
सचिन घमेलान,
हम्म.
घमेल घे जरा.
सचिन तू चाय मग पी घमेलान पटकन.
बाबा प्लास्टिकचा होता ते कुठे गेलं रे? घेतला.
प्लास्टिकच्या कुठं दिलं ते?
गमेल आणि साक्षा पण दुसरा हवा तरी तो
ते ते बघ, ते सगळं टाकलं.
काय
आत्ता झाला आहे दादा तिथं
ह्याच्यावर मोठं केलं.
आणू काय?
अशी काढून परत अशी काढूया ना.
होय होय होय.
आता
होय हा बाबा.
असा आहे माहिती आहे ना?
हे तीन जायचं हे कोणाक कळलं नसेल.
शिरीभाऊ कोंबड्याबरोबर माझ्या आधी यायचा कालुघातनं आणि बोटान दरवाजा व्हायचा.
आणि बाजू फक्त असा.
करीत ना तुम्ही तर मी सांगतो नवीन काय आयडिया काढला
हा
हे बघा
नाही ना, मासे झोळ करायचे म्हटलं कसे?
त्या कोपऱ्यात तिथं नेलेली वरच्या बाजू त्या भाटणा लागून आणि
झालेलं आहे कापून ऑलमोस्ट सर्व.
अच्छा, मी म्हटलं झोळ करतोय आता म्हटलं.
तिथं दाबलेली.
तर म्हटल्याप्रमाणे ना आम्ही म्हटलो ना दोन दोन फोडी आम्ही म्हटल्या होत्या, पण भरपूर दिलेल्या आहेत.
हे अरे
आणि हे आता आपल्याला वाडीत द्यायचे आहेत सर्वांना. आम्ही श- दिलेल्या शब्दाला जागलो.
बाबू, अगं ह्याच्यातलं
त्याचे टाक एखादं.
तर मित्रांनो जाम मजा आली, घामाघूम झालो
कमी लागतं.
तेच दाखव मला.
पूर्ण सर्व साफसफाई करून.
हे कमी लागतं.
आणि आता आज ॲक्च्युली मी निघणार होतो संध्याकाळी, म्हणून म्हटलं सकाळी आपण तिकडे होडी घेऊन जाऊया फिशिंगला.
ते जर अजून
पण त्या अगोदरच आपला गेम झाला, खाली उतरल्या उतरल्या नदीत जाम भारी लक होता. आणि आशा आहे की तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा व्हिडिओला.